नमस्कार ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान अशा एक नवीन रेसिपीमध्ये. तर आज आहे ना मी फ्लावर वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये फ्लावर निवडून घेतला, वाटाणा पण निवडून घेतला. आता वाटाण्याचा सीझन आहे आणि आता सगळ्याच भाज्या चांगल्या भेटतात फ्रेश फ्रेश. तर म्हटलं चला वाटाण्याची आणि फ्लावरची भाजी बनवूया. पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलं, फ्लावर भिजून ठेवला दहा ते पंधरा मिनटं. त्यानंतर आहे ना तीन छोटे छोटे कांदे घेतले, सोलून घेतले साल वगैरे काढून. त्यानंतर दोन टोमॅटो घेतले आणि लसूण अद्रक घेतले. तर एक कढई ठेवली, कढईमध्ये ना दोन ग्लास पाणी ना गरम करायला ठेवलं. मस्त आता त्या पाण्यातून वाफा निघायला लागलेले. तर आहे ना त्यामध्ये ना आपल्याला छोटीशी थोडीशी हळदी टाकायची आहे. हळदी आणि मीठ टाकायचं आणि आपल्याला ना जो फ्लावर आहे ना तो आपल्याला अर्धा ना शिजवून घ्यायचा आहे आणि अर्धा जो आहे तो आपल्याला मसाल्यामध्ये शिजवायचा आहे. त्यामुळे ना मग फ्लावर वाटाणा मी आहे ना गरम पाण्यामध्ये टाकलं आहे. आता आपण आहे ना कढईवर झाकण ठेवून अर्धा फ्लावर शिजवून घेऊया. मस्त असा मिक्स करून घ्यायचं आणि कढईवरती एक झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आहे ना आपण आहे ना कांदे टोमॅटो सगळं कट करून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे बनवून घेऊया. बघा आता आहे ना मी आहे ना झाकण काढून बघते, आपला फ्लावर आहे ना अर्धा शिजलेला आहे. आता गॅस आहे ना आपण बंद करूया आणि हा जो फ्लावर आहे तो एका बाउलमध्ये किंवा एका ताटामध्ये ना काढून घेऊया. आता मी ना इथं कढई घेतली आहे आणि माझ्या तेलाच्या दोन ओगळ्या आहे, ते दोन ओगळ्या मी तेल टाकलेलं आहे. आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जी ओगळी असते त्या दोन ओगळ्या मी तेल टाकले आणि तेल चांगलं आहे ना गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आहे ना आपण थोडीशी मोहरी टाकणार आहे, थोडंसं जिरं टाकणार आहे, त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकणार आहे आणि आपण अद्रक लसूण पेस्ट बनवून घेतली आहे ती पेस्ट पण टाकून घेणार आहे. हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं. अद्रक लसूण पण चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. अद्रक लसूण चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर आहे ना कच्चा वास वगैरे येत नाही. छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला कट केलेला जो कांदा आहे ना तो कांदा आपण आहे ना आता टाकून घेऊया. कांदा पण आपल्याला आहे ना छान गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. मग अधूनमधून असं परतून घ्यायचं आहे, हलवायचं.
लसूण अद्रक टाकल्यामुळे ना कढईला ना चिटकवतो, तर आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊया. बघा छान असा आपला कांदा परतलेला आहे, कलर वगैरे सगळा चेंज झाला आहे, चांगला छान असा गोल्डन कलर पण आलेला आहे. आता आहे ना आपण आहे ना मसाले टाकून घेऊया. इथं आहे ना मी एक चमचा अशी ना लाल तिखट टाकून घेतले, हळदी टाकली, कांदा मसाला टाकला आहे, जिरा पावडर, धना पावडर, एवढे मसाले मी टाकून घेतले. आणि आता हे मसाले ना छान असे मिक्स करून घ्यायचे. बघा मसाल्याला पण छान असं तेल सुटलंय, मसाला पण छान असा परतून झालाय. आता आपण ना चवीनुसार मीठ टाकू. मीठ थोडंसंच टाकायचं कारण की आपण फ्लावरला पण मीठ टाकलेलं आहे शिजवायला, त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे. छान असं कांदा मसाला परतून झालेला आहे. बघा छान असं मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. आता आपण आहे ना कट केलेला आहे ना टोमॅटो टाकून घेऊ. बघा छान असा टोमॅटो आपण टाकून घेतलेला आहे. आता छान असं परतून घेऊया. टोमॅटो आहे ना आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये गळालेला पाहिजे नाही का. टोमॅटो गळायला वेळ नाही लागत, एकदम छान असं परतून कमी गॅसवर आहे ना झाकण ठेवलं ना तर पाच मिनिटामध्ये टोमॅटो गळून जातो. टोमॅटोला शिजवायला वेळ लागत नाही. तर चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवाय झाकण ठेवायचे, पण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं पहिले, तर टोमॅटो छान असा गळून जाईल आणि एकदम स्मॅश होऊन जाईल, एकदम एकजीव मसाला आपला तयार होईल. थोडंसं पाणी टाकून आपण आता झाकण ठेवून देऊ. छान असं झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघा मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे आणि आपला जो टोमॅटो आहे तो छान असा तळलेला आहे, परतून झालेला आहे. जेवढा आपण छान मसाला परतून घेऊ तेवढी आपली भाजी टेस्टी होते. तर ना दोन मिनटं मी परत ठेवलं झाकण. टोमॅटो चांगला गळून गेलेला आहे. छान असा आपला मसाला रेडी झालेला आहे. इथं व्यवस्थित कान टोमॅटो बघायचा आपण नाही का, झालेला आहे की नाही झालेला, स्मॅश होतोय की नाही. जास्त कडक टोमॅटो असेल तर वेळ लागतो आणि पिकलेले जर टोमॅटो असेल ना तर पटकन गळून जातात. तर आता ना आपण बॉईल केलेला फ्लावर जो आहे तो टाकून घेऊया. आणि हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, आपल्याला ते पाणी भाजीसाठीच वापरायचं आहे.
पाण्यामध्ये तर आपली खरी चव असते. आपण बॉईल करून घेतलेला जो फ्लावर आहे ते पाणी पण आपल्याला वापरायचं आहे. छान असं फ्लावर मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आहे ना आपल्याला एक दहा मिनटं कमी गॅसवरती ना झाकण ठेवून राहून द्यायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर तुम्ही घाला, आमच्या इथं आवडतो तर मी घातलेलं आहे. तुम्हाला जर नसन आवडला तर नाही घातला तरी चालतं, ऑप्शनमध्ये आहे, तुम्हाला घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालू शकता, नसन आवडेल तर तसं पण भाजी छान लागते. बिना शेंगदाण्याची पण मी करत असते कधी कधी. तर थोडंसं पाणी घालायचं. आता आपण यांना झाकण ठेवून देऊ. बघा छान अशी भाजी आपली उकळलेली आहे. किती छान उकळी आली भाजीला. आपली इथं भाजी ना रेडी झालेली आहे. गॅस बंद करू. बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी आपली भाजी इथं रेडी झालेली आहे, फ्लावर वाटाणा मिक्स भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.